मुंब्र्यातील अमृतनगर परिसरात काही फुटवेअर दुकानांमध्ये महागड्या कंपन्यांच्या नावानं बनावट शूज विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हे दुकानदार बनावट शूज कमी किमतीत ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध करून नागरिकांची फसवणूक करत असल्याचं तक्रारीत सांगण्यात आलं. याबाबत माहिती मिळताच मुंब्रा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर आणि त्यांच्या पथकांच्या मदतीनं मुंब्र्यातील 2 गोडाऊन्स आणि 6 दुकानांवर छापेमारी केली. छापेमारी दरम्यान पोलिसांनी आदिदास, नायकीसारख्या महागड्या शूज कंपनीच्या नावाचे तब्बल 1.5 कोटी रुपयांचे शूज जप्त केलेत. अशा प्रकारे आणखीन तक्रारी प्राप्त झाल्यास त्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपायुक्त गावडे यांनी सांगितलं.
पोलीस स्टेशन मुंब्र्याच्या हद्दीमध्ये शरीफा रोडला 6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये मुंब्रा पोलीस स्टेशन व तसेच लेजिस्ट IPR services limited यांनी एकत्रितरित्या छापा मारलेला आहे. फुटवेअर्सच्या दुकानांमध्ये तपासणी करून त्या ठिकाणाहून 1 कोटी 42 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचे ॲदिदास व नायके कंपनीचे बनावट शूज, चप्पल्स हे जप्त करण्यात आलेले आहेत.
सर, आपल्याला ही माहिती कशी कळाली, म्हणजे कसं
लेजिस्ट कंपनीकडून आपल्याला माहिती आलेली होती. ती माहिती पोलिसांना अगोदर व्हेरीफाय केली, त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून मग छापा घालण्यात आला.
मुंब्र्यामध्ये कुठे कुठे हे छापामारी करण्यात आली?
मुंब्र्यामध्ये प्रामुख्याने शरीफा रोडला अमृतनगर परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे.
टोटल किती मुद्देमाल इथे जप्त केलेला आहे?
1 कोटी 42 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
तर ही मुंब्र्यामध्ये ही पहिलीच कारवाई आहे आणि अशीच कारवाई जर पुढे चालू राहणार आहे का ही फक्त शेवटची आणि पहिली कारवाई?
अशा प्रकारची कुठली माहिती मिळाली तर अशा प्रकारची कारवाई सुरू राहील.
सर, टोटल किती दुकाने आणि किती गोडाऊनमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे?
6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हां सर.